कडारती तुळशीची काकडारती तुझ ओ वाळू तुळशी तुझ ओ वाळू तुळशी वंदन भावे करिता वंदन भावे करिता जळतील पापांच्या राशी शुद्ध श्रुतीमंजिरी कोमलदळे उगवली कोमलदळे उगवली आत्मा दामोदर राधा दामोदर प्रत्यक्ष तुर्या बली त्रिगुण काकडा द्वैत गृते तिंबिला द्वैत गृते तिंबिला उजळली आत्मज्योती उजळली आत्मज्योती तेने प्रकाश झाला उजळला काकडा सोम ज्योत प्रकाशली सोम ज्योत प्रकाशली स्वामी सद्गुरूंनी मजला तुळशी दाखविली सद्गुरुंनी मजला तुळशी वृंदावननेने ले तुळशी वृंदावननेने ले आत्मा दामोदर राधा दामोदर प्रत्यक्ष नयनी दाखविले बोला तुळशी माता की जय